काल रात्री मी इथेच थांबलेली आहे ताईकडेच. हे पहा इथलं वातावरण सकाळचं. सकाळच्या आत्ता 5:30 5:45 झालेले आहेत. थंडी पण खूप आहे, धुकं पडलेलं आहे सगळीकडे. सकाळचं पहा काय चालू आहे, काही नाही, कोणाचं काही कोणाचं काही चालू आहे.
सगळ्यांनी लेकरांनी आणि इथून तर ओळखू यायले.
ते आकाश कसलं?
आणि आकाश दादा पण कसले, आणि हे तर नुसतं सुकडंच लंब टोल.
आणि आईचा मॅनेजर, आईला काही कळत नव्हतं किती पैसे द्यावेत, काय द्यावेत, ते मस्त ड्रेस घे हो, काही बी द्यायची त्याला मॅनेजर.
100 1000 रुपये
कोणत्या आईचा? आजीचा?
आजीचा.
म्हणायचं बाबा आजीला काहीच कळलं नाही, 1000 रुपये दे. काय चालू आहे? टीव्ही पाहायला बसले सगळेच.
जस्टिफाई किया जा सकता था अगर फिल्म में दिखाया जाता कि ये एक मेंटली इल इंसान था और बाद में इसका हृदय परिवर्तन हो गया, लेकिन ऐसा कुछ भी नहीं है। फिल्म के आखिर में कोई रिडेम्पशन दिखाया जा रहा है। मुन्नू की जिंदगी में पूरा माहौल ही ऐसा है, हर जगह रिग्रेसिव व्यूज, रिग्रेसिव व्यूज, औरतों की ऑब्जेक्टिफिकेशन, औरतों को गलत।
आता मोक्षदाचं काय चालू आहे आता पाहावं लागणार आहे. काय बनवत आहेस मोक्षदा?
मी आमच्याकडे त्याला बिट्ट्या म्हणतात बा, इकडे काय म्हणत माहित आमच्याकडे याला बिट्ट्या म्हणतात, कुठं बाटी म्हणते, कुठं तळलेले रोडगे मी पण पहिल्यांदाच करत आहे.
काय म्हणतात? बाटी बाटी आपल्या इकडे बाटी म्हणतात, त्यांच्याकडे
हे माझी आई, माझी ताई खूप छान बनवते आणि धीरजरावांना पण आवडते.
आता आम्हाला ते बनवून दाखवत आहे कशी आहे कशी नाही.
बनवून खाऊ घालत आहे.
खाऊ घालते.
छान. आमचा मुक्काम इथंच आहे ना रात्रीपासून. मी ह्याच गावात राहते, तरी पण सगळे असल्यामुळे खूप मजा येत आहे. रवा वगैरे घातलाय ना?
हा.
गव्हाचं पीठ आणि रवा.
रवा. त्याचा एक हिस्सा रवा.
एक हिस्सा रवा.
आता थोडं कॉर्नफ्लोअर.
कॉर्नफ्लोअर पण. आता काय घालायचं आतमध्ये अजून?
आता याच्यात
मीठ तर घातलंस.
मीठ घालायचं ना.
ते काय कॉर्नफ्लोअर टाकलंस ना आता? हो वा. हाताने चोळून टाकतीये सगळं. सगळे पदार्थ एक से बढ़कर एक करतीये. छान जमते तो.
आणि आता काय टाकायचं?
आणि सगळं बघा कसं व्यवस्थित ठेवलंय तिनं, किचन टापटीप ठेवलेलं आहे सगळं.
आता याच्यात टाकायचे तीळ.
तीळ पण टाकावं लागतात. आता मी फर्स्ट टाइम पाहते तुझं पण. हा, तू फर्स्ट टाइम करत आहेस ना? मी पण फर्स्ट टाइम पाहत आहे.
फर्स्ट टाइम खाऊन बघा आता तुम्ही पण.
हाताला आहे बाई चव.
आता मीठ घालायचं.
चवीपुर ह्याच्यापुरतं मीठ.
चवीपुरतं. बस होईल का?
हा, बस होईल ना. हो.
मला आवडते म्हणून मी.
कलर येण्यासाठी हळद पण घातली.
आणि आता याच्यात
काय टाकायचं?
स्टॉप.
कोणाचं काय कोणाचं काय चालू आहे. इकडं ताईची देवपूजा चालू आहे.
उलट चांगलं.
इकडे मीनाक्षी गाजर खिसत आहे. हलवा बनवायचा आहे आम्हाला.
उलट चांगलं फुलंय.
मोक्षदा, तू काय करते?
मी हे टाकते ना आता याच्यात.
ह्याच्यामध्ये सगळं आता हे व्यवस्थित आहे का? एक तास झालं का सेट?
नाही, अर्धा तास.
अर्धा तास झालं ना? आता तयार करणार आहेस का? तू काय बनवणार आहेस एकदा नाव सांग बरं.
<laughs> तळलेले रोडगे म्हणा तुम्ही, तुम्हाला.
ए रोडगे, दुसरा शब्द काहीतरी म्हणली होती.
बिट्ट्या, बिट्ट्या.
बिट्ट्या अमरावतीचा पदार्थ आहे. पहा, हे पहा, पाणी ठेवलेलं आहे इथं. आणि इथं काय केलेलं आहेस तू? हे सॅलेड काय म्हणलीस? ह्याच्यात काय काय टाकले मोक्षदा, सांग की.
Green salad.
Green salad करायली तिनं. काय काय टाकलंय ह्याच्यामध्ये?
त्याच्यात हे टाकायचे थोडेसे मटर टाकते.
अगं, तू आधी काय टाकलंस ह्याच्यात?
त्याच्यात गाजर, कोबी,
हे फ्लावर. फ्लावर, गाजर, मेथी, अशी कच्ची भाजी ही सगळी पूर्ण.
आणि टोमॅटो नंतर टाकायचं.
टोमॅटो नंतर. आणि हे काय टाकलंस? Green peas.
बघू मला थोडे बटाटे.
Green peas. आता काय टाकायचं आहे? टोमॅटो?
हो, टोमॅटो वेळेवर टाकायचं म्हणजे
डस्टबिन आहे
नंतर.
आहे ना, ते तिथे बाहेर आहे.
महिला मंडळ सगळे लागलेले आहेत आता किचनमध्ये. कुठे आहे ते? ड्रायफ्रुट्स दे ना मग आधी. हा, असं दे. आणि टाक थोडं थोडं. तुकडे करायचे आहे. हा. असं टाक.
नाही हो ते.
मोक्षदा, झालं झालं, आता तयारी लागलं. उकळलं का गं पाणी?
हो, आता हे टाकायचं ह्याच्यात.
मोक्षदाचं पहा आता काय करायला लागले छान. आणि इकडे आहे गाजराचा हलवा बनवत आहे मी. आता साहित्य घेत आहे सगळं इकडं. हे पहा, इथं कढई पण टाकलेली आहे. जाड बुडाची कढई लागते आपल्याला. आणि इकडे मी ड्रायफ्रुट्स काढलेले आहेत आणि इकडे तूप पण घेतलेलं आहे. आणि मीनाक्षी खिसत आहे गाजर, गाजर खिसत आहे. बघा सगळं मेनू, आजचं मेनू तुम्हाला पण तुमच्याशी आम्ही शेअर करणार आहोत. बरेच आयटम अमरावतीत आम्हाला खायचे आहेत. आज अमरावतीचा स्पेशल मेनू आम्हाला खायला भेटणार आहे, है ना? आता तूप टाकायचंय आणि हलवा बनवायचा आहे. हे तूप वापरणार आहे पहा, नॅचरलचं आहे. हे पहा, मी आता पातळ झालेलं आहे, आता असंच टाकणार आहे.
बाबू तू.
ए, तू तिकडे जा. आता हे भाजून घ्यायचंय गाजर. किती गाजर?
2 किलो.
2 किलोचा आज हलवा बनवायचा आहे. आता मी हे सगळं भाजून घेणार आहे. एवढे 12-15 माणसं आहेत पूर्ण. हे 15 माणसासाठी बनवायचा आहे आम्हाला गाजराचा हलवा. कोणत्या अँगल घ्यायचं?
उलटा. नवी पूर्वी प्रेम कृपा.
सर्वांगे सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र माने शरणे मात्र माने कामनापूर्ती, जय देव रत्न.
हे पहा, मोक्षदाचं तयार होत आहे, वाफवून घ्यायली तिला आणि माझा इकडे गाजराचा हलवा तयार होत आहे. आता ह्याला अर्धा तास तरी लागतंय व्यवस्थित करायला, चविष्ट बनवण्यासाठी. पूर्ण असं परतून घ्यायचं छान आणि लागेल तसं थोडं थोडं तूप घालायचं, एकदम नाही घालायचं. झाली आता ताईची आरती झाली. थोडं थोडं लागेल तसं तूप घालायचं, एकदम नाही घालायचं. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते, माझी पद्धत अशी आहे. तयार वाफून घेतलेस का?
वाफवून झाले, आता याला थोडं गारू द्यायचं.
थंड.
आणि कट करून.
मस्त दिसायला ग. चला, नवीन पदार्थ आज खायला भेटणार आहे आपल्याला. इकडे गाजराचा हलवा तयार झालेला आहे, अशा पद्धतीचा झालेला आहे. इथे लावलेला आहे भात, वरण पण झालेलं आहे, फिक्कं वरण बनवलेलं आहे.
मोक्ष, बिट्ट्याचा गाडा चालू करायचा का आपण आपला?
आत्ता दुपारचे 12:30 वाजत आहेत आणि टाईम कसा गेलेला आहे काही कळाले नाही. मी आलेली आहे ताईकडे. आम्ही इकडंच रात्री थांबलो, कारण मोक्षदाचा बर्थडे होता काल आणि तिकडून यायला उशीर पण झाला, घरी गेले नाही आणि सगळे गेस्ट ते असल्यामुळे तर छान मज्जा येत आहे. सकाळपासून आम्ही वेगळे वेगळे मेनू बनवत आहोत. आता सगळ्यांना आता एकत्र जेवायचं आहे. हे पहा, ताईचा ड्रेस परिधान केलेला आहे मी. आणि दुपारपर्यंत इथंच थांबणार आहे, नंतर जाणार आहे माझ्या घरी मी. इकडे पहा दोघींचं काय चालू आहे.
बाई, माझा चेहरा घेऊ नका जयते.
हे असे कट करून ठेवलेत ना, असे कट करून घेऊन आता हे छान आता तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. मस्त खरपूस झालेत ग, असेच खावीसे वाटायलेत आता.
भाजी बघा की आधी.
मोक्षदाची रेसिपी मस्त झालेली आहे. कुठे आहे सर भाजी? इकडे. ही पहा विदर्भातली भाजी मोक्षदानं बनवलेली आहे. मस्त दिसते आहे, झणझणीत झालेली आहे भाजी.
ते एकदम माझी कधी तब्येत खराब होत नाही.
बिट्टे. मोक्षदा स्पेशल बिट्टे.
सगळं झालेलं आहे बघा. आता सर्व करते आहे डिश.
ॲक्च्युली पर्या काकूच्या शेतात गेली जेवायला. आता आहे 3 वाजता येणार आहे. मामाला मामीला पाठवते म्हणजे 3 वाजता.
गेली का ती?
म्हणलं सगळ्या सासूच असल्या तर म्हातारा.
सलाड पण तयार झालेलं आहे. तिखट मीठ टाकलेलं आहे. हे सगळं कच्चं आहे पहा, अमरावतीचं आहे. अशा पद्धतीनं बनवतात ते. इथे बनवलेला आहे गाजराचा हलवा.
लय डेंजर आहे ना पण.
आणि बाटी पण तयार झालेल्या आहेत.
मला आजी लय झाली चिवट.
अशा छान खरपूस भाजलेल्या आहेत. आणि ही पहा सपक डाळ आहे, त्यात तूप पण टाकलेलं आहे. आणि ही वांगा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे त्यासोबत खायला. अशा पद्धतीने केलेलं आहे सगळं.
मी आता कार्यालयामध्ये आलो.
कसं खायचं ते पण सांग ना. हा, मी पहिलाच प्रश्न विचारला होता. कसं खायचं ते पण सांगा ना आता दिले तर.
बाबांनी घेऊन.
बाबा हा.
हो.
गाडीच नाही ना ते घरी.
दोन ताटं आहेत ना बरोबर शिल्लक? एक पप्पाला.
म्हणजे खाता येईल.
चालू केली?
हम्म.
दुसऱ्या ह्याला कर. दुसऱ्या ह्याने काढायचे, दुसऱ्या जाऱ्याने, छोट्या जाऱ्याने.
छोटे झाले.
छान होईल ग. हाताने फेटले तिने व्यवस्थित. सोडा वगैरे काही घातलेला नाहीये. सर्व करत आहे आता. गरमागरमच देणार आहे आम्हाला करून ती दोघी सासांना. हे काय टाकते?
हे आपलं चिंचेची चटणी.
आता मला सगळं सांगतो काय कशी केलीस. दही वगैरे टाकलेलं दिसायले. दही फेटून टाकले ना?
जिऱ्याची पूड, भाजलेल्या जिऱ्याची, चाट मसाला, लाल तिखट, बारीक शेव आणि कोथिंबीर.
वा, किती छान दिसायले ते. या तुम्ही पण नाश्ता करायला, मोक्षदाच्या हातचं खायला. बघा किती छान केले.
आता तुम्ही खाऊन बघा आणि मला सांगा कसं झालं.
आणि मस्त केले.
कशी सासूंची सेवा चालू आहे बघा.
तू पण सासूच आहे.
नाही नाही, आमच्या दोघी, आपल्या दोघींची ग. ये ना अगं, तू पण घे ना ग.
नाही नाही, मी नंतर घेते. मला
खूप छान झालेले आहेत मोक्षदाची, मस्त केले पहा. या तुम्ही पण नाश्ता करायला. पहा कशी सासूंची सेवा चालू आहे. करते, सगळ्यांचं करते ते. मोक्षदाची सफाई पहा, सगळं स्वच्छ आवरले, जिथल्या तिथं सगळं ठेवले झाले, सगळं जवळपास सगळं व्यवस्थित झाकून वगैरे ठेवले. मस्त व्यवस्थित ठेवतीये. छान केलंस ग हे. वरती पण का? वरती पण लावतीस?
हा, ते झाकण त्याच्यावर ठेवलं ते नरम पडतील ना.
हा.
पेपर झाकलं.
मस्त हे तेल वगैरे राहतं, तेल निघून जाते ना सगळं. झाली सफाई सगळी.